सकाळ सकाळ शुभ सकाळ सर्वांना. तर आता मी नाश्ता बनवते छान छानपैकी मस्तपैकी आता. तर तिखट शेवाळ्या बनवणार आहे मस्तपैकी. आता पटपट आता बनवून घेते. आता त्यासाठी आता कोथिंबीर धुवून घेतली, 2-3 पाण्यानं अशी धुयाला घेतलेली होती. चांगली रीती आता खाली राहते, चांगली खंगळून घेतली म्हणजे. आणि शेवाळ्या पण इकडे भाजून घेतल्या लाल भडक चांगल्या. शेंगदाणा पण मी आधीच भाजून घेतलेलं होतं. थोडंसंच तेल ओतलं आणि तेल माझ्या अंदाजाने शेवाळ्याच्या नुसार जास्त झालं म्हणून मी थोडंसं बाजूला काढून ठेवलं तेल. मला पाहिजे होतं तेवढंच तेल कमी घेतलं. पण दिसतं शेवाळ्या शिजून जाते त्या कमी तेल असलं तरी. आणि जिरेची चांगली फोडणी दिली कमी तेलातच. मिरची टाकून घेतली. पटदिसनं कांदा पण आधी चिरून ठेवलेला होता. झटपट अशी शेवाळ्याची रेसिपी करून घेतली पटपट असे. शेंगदाणा पण आधीच भाजून घेतलेलं, नाही तर शेंगदाणा असं कच्चं टाकलं म्हणजे बरोबर लागत नाही ते नंतर खाताना मग शेवाळ्या. पटदिसनं आता लाल भडक होईपर्यंत कांदा झाला. आता मीठ टाकून घेतलं, थोडीशी किंचित हळद टाकली. नंतर मग गरम पाणी तिकडे मी पलीकडच्या गॅसवर तापायला ठेवलेलं होतं. गरम पाणी पण थोडं वाटेभर वतून घेतलं. तर आता पटपट आता शेवाळ्या पण मला आता टाकायच्या होत्या, टाकून घेतल्या. झटकीपट शेवाळ्याची रेसिपी होऊन जाते पटदिसना. हलका फुलका नाश्ता सकाळ सकाळचा घाई गडबडीत मस्त आणि खूप छान छान लागते त्या शेवाळ्या. तिखट शेवाळ्या जरा जास्त मिरची टाकली म्हणजे. आणि घर पटदिसनं असं झाडलोट करून घेतलेलंच होतं मी आधी. तर बाहेरचा नजारा आता दाखवते तुम्हाला. आता मस्तपैकी सकाळ सकाळचं क्लीन असं झाडून लोटून सगळं घेतलेलं होतं. आता खूप घाण होते सकाळ सकाळचे, पाला पाचोळा झाडांचा झुडपांचा पडलेला असतो, त्याच्यामुळं लोटून काढलं सगळं. आणि हे मेन रस्ता आहे घराशेजारचा, हे आमचं घर आहे. तर पुढचं अंगण पण लोटून काढलं मस्तपैकी. आणि हे मेन दार आहे. तर गणपती बाप्पाचं आपलं दर्शन सकाळ सकाळचं इकडं. आणि ह्यांची पण आवरावरी चालली आहे. तर यांनी म्हणते ते डबा झाला का नाही माझा, म्हटलं थांबा 2 मिनिट 2 सेकंदच थांबा म्हटलं. मी आधी कमी भरपूर अशी मग निम्या अर्धे आवरून ठेवलेले होते, त्याच्यामुळे म्हटलं आता व्हिडिओ पडदेस आता काढून घ्यावं. सकाळ सकाळचं आपल्याला डेली रुटीन रोजची सवय लागलेली असते त्याच्यामुळं. तर सकाळ सकाळचं नजारा, झाडे आज फुलं जास्वंदीच्या झाडाला इतकी दिसत होती की बासच, खूपच छान आणि दिसत होती लाल भडक. आणि ही पिवळी फुलं आहे ती, ही झेंडूची फुलं नाही ती, ही दुसरीच फुलं आहे ती, झेंडूसारखीच आहे ती पण दिसायला खूप छान आहे ती अशी. तर तुळस बघा आता किती मोठेचे मोठे गेलेले आणि खाली खाली पण तुळशी अशा उगवून आलेल्या त्या बारीक बारीक रोप आले ती. रोजच्या रोज असं पाणी हे घातले की अशी हिरवीगार झाडाची दिसते ती. तर आता आपल्या शेवाळ्या पण आता शिजतात. चला तर मग बाय.